नमस्कार मित्रांनो, आजच्या भयकथेचं नाव बुधवाड्यातील सोनं असं आहे. आता या भयकथेचं नाव असं का आहे, कारण की ही भयकथा जुन्या काळातली आहे, एकोणीसशे तीस बत्तीस पस्तीस या सालची. आणि त्या वर्षी गावामध्ये असं वातावरण असायचं की गावातला एखादा श्रीमंत माणूस आहे तर त्याच्यासमोर पूर्ण गाव झुकून राहायचं, त्याच्यासमोर कुणी गावातलं जायचं नाही. आपल्या देशातली न्यायव्यवस्था, पोलीस, सरकारी कर्मचारी यांचं काहीही चालायचं नाही. गावामध्ये फक्त चालायचं तर त्या गावामध्ये असलेल्या पैशावाल्या माणसांचं, बाकी कुणाचं काहीच नाही. तर एक गाव होतं ज्या गावाची लोकसंख्या जास्तीत जास्त दोनशे ते अडीचशे होती, जास्तीत जास्त. फार छोटंसं गाव होतं. आपलं खुश राहायचं, खायचं प्यायचं आणि काम करायचे. त्या गावामध्ये एक माणूस होता ज्याचं नाव राजा पाटील असं होतं आणि त्याच्या कामाला मॅक्झिमम गावामधली जी लोकं होती ती जायची. सगळी लोकं त्याच्याच कामाला, कारण की पैसा फार अडमाप होता, खूप पैसा होता. आणि तो माणूस एवढा माजूर होता की त्याला रोज तमाशाला जावंच लागायचं, रोज मटण खावंच लागायचं, रोज अशा काही गोष्टी करायच्या ज्या चांगल्या माणसांनी करू नयेत, पण तो करायचा, कारण तो चांगला माणूस नव्हताच आणि त्याच्यासमोर गावातलं कोणीही जायचं नाही. आता एक गोष्ट थोडीशी इमॅजिनेशन करण्यासारखी आहे, जर माणसापाशी एवढा सगळा पैसा आहे, सगळं गाव त्याच्यासमोर झुकतंय, त्याला प्रत्येक गोष्ट भेटतीये, तर तो माणूस चांगला राहील तरी कसा? तो जबरदस्ती गावकऱ्यांचे शेतं नावावर लिहून घ्यायचा, कर्ज दिलं तर त्यांचं व्याज एवढं लावायचा की जो समोरचा शेतकरी आहे तो त्याच्या कामाला राहून राहून तसाच कुजून कुजून मरून जाईल, पण त्याच्या अंगावरचं कर्ज भेटणार नाही. तोच काय त्याच्या पोरालासुद्धा त्याच्या बापाचं कर्ज फेडायला तो भाग पाडत होता. असा तो राजा पाटील होता. त्याच्याकडं मोठमोठाले बैल, घोडे अशा प्रकारचं होतं. त्याला घोड्याचा छंद होता, दोन घोडे होते, बैलांच्या जोड्या होत्या. आसपास कुठेही पट चालू असला की तो आपले बैल घेऊन जायचा आणि तिथं तो त्याची बैलं लावला की पहिला नंबर आणायचा, मजा आणायचा. अशा प्रकारचा तो राजा होता. आता ही गोष्ट त्याच माणसाची आहे, जो माणूस पूर्ण गावाला झुकवतो ना, त्याच माणसाची दशा इतकी भयानक झाली होती त्या गावामध्ये की नंतर ओळखू पण येत नव्हतं की हा तोच माणूस आहे म्हणून. आता तो जोपर्यंत जवान होता ना तोपर्यंत त्याला काहीच वाटलं नव्हतं, पण जसं जसं त्याचं वय उतरत गेलं ना तसं तसं त्याच्यासोबत फार भयानक गोष्टी घडत गेल्या. आता जो राजा पाटील होता तो बापाचा एकुलता एक पोरगा होता आणि त्यामुळं तो फार जास्त अय्याश होता.
त्याचं लग्न लवकरच झालं होतं, पण ज्या बाईसोबत त्याचं लग्न झालं होतं त्याला ती अजिबात आवडतच नव्हती. दिसायला फार सुंदर होती तरी पण तिला ती आवडत नव्हती. त्याला नाद होता तमाशाचा. मग एकदा तो आपल्या मित्रमंडळींना घेऊन तमाशा बघण्यासाठी गेला आणि तमाशामध्ये त्याला एक स्त्री इतकी पसंत आली, त्यानं ती स्त्री डायरेक्ट घरामध्ये घेऊन आला. एक नाचणारी, तमाशामध्ये नाचणारी स्त्री तो लग्न करून आपल्या घरी घेऊन आला. आता घरी घेऊन आल्याच्या नंतर त्याचं त्याचे जे वडील आहे, त्याची जी बायको आहे, त्याचा जो दुसरा परिवार आहे तो त्याला शिव्या देऊ लागले, त्याला कलमा करू लागल्या की बाबा तू एवढा मोठा माणूस, तुला काय गरज आहे घरी आणण्याची? तुला जर इतकीच आवडली असेल तर तिकडं फार्म हाऊसवर ठेवायचं, बाहेरच्या घरी ठेवायचं, घरात कशाला आणलं असेल ते पण लग्न करून. तो त्यांना सरळ म्हणला की तुम्हाला राहायचं तर राहा, ही आजपासून माझी बायको आहे आणि या घरची मालकीण आहे. हिला जर तुम्ही कोणी काय म्हणसाल तर सगळ्या जणांना घराच्या बाहेर हाकलून देईल. मग त्या बाईला कोणी काहीच म्हणलं नाही. त्या बाईच्या आहारी तो इतका जास्त गेला, इतका जास्त गेला की त्याचं त्यालाच समजलं नाही की आपण काय करतोय आणि काय नाही. आता त्याची जी बायको आहे ना ती तमाशात नाचणारी होती आणि तिचं जे प्रेम आहे ना ते त्याच गावामध्ये राहणारं बुधवाड्यातला एक माणूस होता, ज्याच्यासोबत तिचं त्याचं प्रेम होतं. आणि हे र-, त्या राजा पाटलाला माहिती नव्हतं आणि त्याच्याच कामाला तो माणूस होता. आणि तो माणूसही काय असा काय फारसा वृद्ध, फारसा खरपडा फरपडा नव्हता, देखणा होता, चांगला होता. आणि तो राजाचा मित्रसुद्धा होता. मित्र म्हणजे असा की बाबा त्याचे जे पर्सनल सामान आहे ते सगळं सोबत घेऊन जायचा, सोबत घेऊन यायचा, जिथं ते जाईल तिथं त्याच्या पाठीमागं जायचा. त्याचे बूट, चप्पल, खाणं पिणं, दारू वगैरे जे काही सामान आहे ना ते सगळं ते घेऊन चालायचं, एखादी बॅग असल्यासारखा. आणि त्याचाच प्रेम त्याच्या बायकोवर, राजानं जी तमाशामध्ये नाचणारी बायको करून आणली तिच्यावर, हे एकमेकांवर फार जास्त प्रेम करायचे. आता याच्यामध्ये एक गोष्ट अशी घडते ज्या गोष्टीमुळं सगळा काही खेळ होतो. ती महिला राजाला फार आवडायची, पण त्या महिलेला हा माणूस आवडायचा आणि या माणसाला श्रीमंत व्हायचं असते. मग याच्या आजोबांनी याला सांगितलेलं असतं की जे आपला बुधवाड आहे आणि आपल्या बुधवाड्याच्या पलीकडं एक चिंचेचं झाड आहे, त्या चिंचेच्या झाडाखाली एका मडक्यामध्ये सोनं लपून ठेवलेलं आहे चोरांनी. आणि ते सोनं आत्तापर्यंत चार ते पाच लोकांनी काढण्याचा प्रयत्न केला आहे, पण ते सोनं बाहेर निघताच ज्या लोकांनी ते सोनं काढलंय ते पागल झाले. त्यांच्या घरचं कोणी ना कोणीतरी वारलंय आणि ते सोनं परत त्याच जाग्यावर जमिनीमध्ये गेलंय. तिथलं सोनं कुणीही काढू शकत नाही आणि जर एखाद्या माणसाने ते सोनं काढलं तर त्याला अख्खं आयुष्यभर ते सोनं पुरून उरल एवढं सोनं तिथं आहे.
तुझ्या सात पिढ्या बसून खातील एवढं सोनं आहे. याच्या डोक्यामध्ये ती गोष्ट फिरायला लागली आणि ही गोष्ट त्याने त्या राजा पाटलाला कित्येक वेळा सांगितलं आहे की मालक असं असं आहे, असं असं करायचं का. पण राजा पाटलाजवळ पैसा मरणाचा होता. त्याने विचार केला की असल्या कुटाण्यात आपल्याला कशाला पडायचं आहे, हां, आणि एरी तिथं करायला जावं व्हावं काही तर आपली चांगली जिंदगी नरकात जायची. तसा तो हुशार होता राजा पाटील. तो म्हणला की नाही, आपल्याला काढायचं नाही, चुपचाप आपलं काम कर. तो एकदा बोलला आणि शांत राहिला. मग त्यानं ही गोष्ट त्याच्या प्रेमिकेला सांगितली, जी राजा पाटलाची वाईफ होती, जी नाचत होती तमाशामध्ये ती. मग तिच्या डोक्यामध्ये फॅट बसला. फॅट बसल्याच्या नंतर आता तिला तर पैशाची काही कमी नव्हती ना, तो पाटील तिच्या मागे दिवाना होता, तिला पैशाची कमी नव्हती. ती जेवढं बोलेल तेवढा तो पाटील तिला द्यायचा, जे म्हणाल तो तिला द्यायचा. पण तिच्या डोक्यामध्ये एक फॅट की आपला जो प्रियकर आहे त्याला श्रीमंत करायचं, कसं बसं तिथलं सोनं काढायचं आणि याला श्रीमंत बनवायचं. मग एक दिवस तो पाटील त्याच्या बायकोपाशी म्हणजे या स्त्रीपाशी संध्याकाळचा जाऊन झोपी गेला आणि झोपल्याच्या नंतर जे काय होत असते ते सगळं काही केलं आणि नंतर हळूच त्याची जी वाईफ आहे ती त्याला म्हणली की अहो आपल्या गावातल्या बुधवाड्याच्या पलीकडे एक चीज आहे म्हणे आणि तिथं सोन्याचं मडकं लपलेलं आहे, ते तुम्ही काढत का नाहीत? मग तो पाटील म्हणला काय एडीबिडी झाली काय, ते तशा भानगडीमध्ये आपण पडत नाही, आपल्यापाशी काय कमी आहे, सगळ्या तर गोष्टी आहेत, धन दौलत खायला प्यायला सगळं गाव आपल्यासमोर झुकतंय, कशाची कमी आहे, कशाला जायचं आगावच्या लफड्यामध्ये. मग हळूच त्या पाटलाची बायको त्याला म्हणते की तुम्ही किती भित्रे आहो. आता असं म्हणल्याच्या नंतर पाटलाच्या काळजाला धक्का बसला. तो म्हणला काय म्हणली तू, मी भित्रा? त्याची बायको म्हणली की हां तुम्ही भित्रे. ए तोंड सांभाळून बोल, मी भित्रा नाही. काय बोलतीये तू, तुला कळतंय का? पुऱ्या गावचा पाटील आहे मी, माझ्यासमोर चांगले चांगले झुकत्यात आणि तू मला भित्रा म्हणतीये, तुला इथंच मारून पुरीन. मग असं म्हणल्याच्या नंतर त्या पाटलाची बायको म्हणते की भित्रे नाही म्हणू तर काय म्हणू, एक छोटीशी गोष्ट तुम्हाला होत नाही आहे आणि तसंही माझी इच्छा आहे की नेमकं सोनं जमिनीतून बाहेर निघतंय कसं, दिसतंय कसं, मला बघायचंय. बरं तुम्हाला नाही करायचं ना तुम्ही नका करू, पण माझ्यासाठी तर तुम्ही तेवढं करा ना. माझी इच्छा नाही पूर्ण करणार, तुमचं मायावर ना प्रेमच नाही आहे.
त्या पाटलाची बायको त्या पाटलाला अशा प्रकारे बोलते तर पाटील नाविलाजाने हो म्हणतो, इच्छा नसताना सुद्धा हो म्हणतो. आणि जो त्याचा पिट्टू आहे त्याच्यासोबत फिरणारा त्या महिलेचा प्रियकर त्याला पाटील सांगतो की बेट्या एखादा महाराज बघ, आपण सोनं काढूयात. आता ही गोष्ट त्याच्याजवळ अगोदरच गेलेली असते, कारण की पाटलाची जी बायको असते ती त्याचीच प्रेमिका असते आणि ही गोष्ट त्या पाटलाला माहिती नसते. तर आपण काय करूयात, ते जे पाटलाचा जो पिठ्ठू आहे, त्या महिलेचा जो प्रेमिका आहे, त्याचं नाव आपण ठेवूयात, त्याचं नाव ठेवू सदा. तो सदा फार खुश होतो, इतका खुश की त्याला माहिती असतं की आता इथं सोनं निघणार आहे आणि ते सोनं निघलं की त्याच्यानंतर आपण पाटलाला ते सगळं सोनं देऊयात. मग एक दिवस पाटील झोपला की त्याच्या घरातलं ते सोनं, सगळा पैसा घेऊन आपली प्रेमिका आणि आपण हे गाव सोडून जाऊयात. कुठे शोधणार आहे पाटील? शोधून शोधून आजूबाजूच्या गावामध्ये, पण आपण आजूबाजूच्या गावामध्ये राहायचंच नाही, आपण फार लांब जायचं, असं त्या सदाचा प्लॅन आणि त्या पाटलाच्या बायकोचा प्लॅन. मग सदा एक तांत्रिक बघतो. तांत्रिक बघितल्याच्या नंतर त्याला सांगतो की बाबा आपल्या गावातल्या बुधवाड्याच्या शेजारी जे चिंचेचं झाड आहे त्या चिंचेच्या झाडाखालचं सोनं बाहेर काढायचं आहे. तो तांत्रिक म्हणला की बाबा मला पहिले बघू दे की तिथं आहे की नाही म्हणून. तू त्याच्यासाठी एक काम कर, तू जा त्या चिंचेच्या झाडाखालची थोडीशी माती जमा कर, माझ्यापाशी आण, मी तंत्रमंत्र टाकतो आणि बघतो की तिथं आहे की नाही म्हणून. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तिथली जी माती तू जमा करणार आहेस ना ती फक्त अमावस्येच्या रात्री एक वाजता जाऊन करायची, दिवसा नाही करायची, नाही दुसऱ्या कोण्या दिवसात करायची, फक्त अमावस्येच्या दिवसातच करायची, असं सदाला त्याने सांगितलं. आणि सदाने त्या त्याच्या मालकाला पाटलाला सांगितलं की तांत्रिक असा असा म्हणला म्हणून. मग पाटील म्हणला की जा आणि घेऊन ये. सदा म्हणला की मालिक मला भीती वाटते, मी जात नाही संध्याकाळचं त्या चिंचेखाली, लोक काय काय बोलतात. पाटील म्हणला की अरे सदा तू नको घेऊ टेन्शन, तुला काही नाही होणार, आणि जर तू ते काम केलंस ना तर तुझ्या अंगावर जितकं पण कर्ज आहे ते सगळं कर्ज मी माफ करतो, तू जा घेऊन ये, कोणाला सोबत घेऊन जाऊ नको आणि कोणाला सांगू नको, नाहीतर लोक पाटलाला येड्यात काढतील, म्हणतील इतका सगळा पैसा असून या पाटलाला काय बेकार पाळी चाळी पडली आहे, सोनं जमिनीतून बाहेर काढतोय.
मग सदा म्हणला की ठीक आहे, जातो. मग त्याला तो प्लॅन सुचला ना की बाबा आपण जर ते आणली तर तो आपल्या मायबापाचं कर्ज नील करून टाकेल, मग आपण पळून जायला फ्री, एक दीड महिना राहायचं, नंतर आपण पळून जायचं. हे त्याच्या डोक्यामध्ये आलं. तो म्हणला की ठीक आहे. मग काही दिवसांना अमावस्येची रात्र येते आणि कम्प्लिटली साडेबारा वाजता सदा अर्ध्या रात्री उठतो आणि त्या चिंचेच्या झाडाखाली जातो. आता चिंचेचं झाड गावखरीच असतं आणि त्याच्या अलीकडं बुधवाडा असतो आणि त्या बुधवाड्यामध्ये सदा राहत असतो. तर तो उठतो आणि आजूबाजूला पाहतो तर सगळी घरं झोपलेली असतात आणि तो एकला आपली चप्पल घालून त्या चिंचेच्या झाडाकडे निघतो. सगळं काही सुनसान असतं. आता त्या काळामध्ये रात्रीला चोऱ्या फार जास्त व्हायच्या. सदाला भीती वाटायची की चोरं आले, मारलं, काय केलं तर माझं काय होणार आहे. पण सदाने हिंमत वगैरे करून त्यांना ती तिकडं जाण्याचं ठरवलंच. जिकडं बघावं तिकडं काळोखच काळोख, त्याला काहीच दिसत नव्हतं. हातामध्ये एक छोटासा कंदील घेऊन सदा त्या चिंचेच्या झाडाखाली निघाला. त्याला दूर कुठंतरी काहीतरी चमकल्यासारखं दिसलं. सदाला वाटलं नेमकं काय आहे. तो त्याच्याकडं थोडा हळूहळू हळूहळू चलत चलत गेला तर ती दिशा त्या झाडाकडचीच होती. आणि जसं जसं तो चिंचेच्या झाडापाशी जात गेला तसं तसं त्याला समजत गेलं की चिंचेच्या झाडाखाली कुणीतरी बसलेलं आहे. त्यावर सदाचे हातपाय सळसळ कापायला लागले की एवढ्या रात्री त्या झाडाखाली बसले तरी कोण आहे, तरी कोण. सदा हळूहळू त्या झाडापाशी गेला. हळूहळू त्यानं अलीकडंच आपल्या हातात असलेला कंदील विझवला. त्याला वाटलं जर चोरं वगैरे असतील तर अंधारातल्या अंधारातच आपण इकडच्या इकडं पळून जाऊयात, किंवा दुसरं काही असलं तर मग. तो म्हणला की आता जर हिंमत नाही केली ना तर पाटील मारल, आणि जर आपण इकडे गेलो तर तिथं जे काय आहे ना ते आपल्याला मारल, अशी भीती त्याच्या मनामध्ये होती. पण तो कशी बशी हिंमत करून ना तिथं जवळ गेलाच. तर तिथं एक ओढणी अशी झुडपावर पडलेली होती. जशी नवरी कशी आपल्या अंगावर ओढणी घेते लग्नामध्ये, चमकी चमकी असते, त्याच्यावर थोडे थोडे काच असतात, ते चमकतात, तशा प्रकारची ओढणी. जुन्या काळातली ओढणी तुम्ही बघितली असेल, लग्न वगैरे झालेलं असेल कोणाचं तर त्या काळातला फोटो जर असला तर छोटीशी अशी ओढणी घेतात, त्याच्यावर छोटे छोटे असे आरसे असतात लावलेले, ते चमकावत म्हणून. तशा प्रकारची ओढणी त्या झुडपावर टाकलेली होती. सदा हळूवार जातो तिथं आणि बघतो तर ती ओढणी त्या झुडपावरची काढतो, त्याच्याखाली झुडूप. तो इकडं तिकडं बघतो, त्याला वाटतं की यार बरं झालं काहीच नाही आहे इथं. तो गडबडीने तिथली माती अशी सावरतो, हातात काटे बुडतात तरी तो थांबत नाही तिथं, तो सावरतो आणि आपल्या रुमालामध्ये घट्ट बांधतो.
आणि आपल्या खांद्यावर ठेवतो. अशी खांद्यावर ठेवल्याच्या नंतर सदा उठतो आणि आपल्या घराकडं निघण्यासाठी तो वळतो आणि त्याच्याजवळचा जो कंदील आहे तो आपल्या जवळ असलेल्या अंगारकाड्याच्या डबीनं तो कंदील पेटवतो आणि असा वर धरतो रस्त्याकडं आणि चालण्यासाठी निघतो. तेवढ्यात सदाच्या कानावर आवाज येतो, कोणीतरी त्याला आवाज दिलेला आणि आवाज फार हळू येतो, असं की सदा. तो पुढचा पाऊल टाकणार की थांबला. त्याच्या अंगाला घाम आला. एक वेगळ्या आणि विचित्र पद्धतीची थंडी सदाला वाजायला लागली. त्याला समजत नव्हतं की नेमकी ही थंडी वाजतीये कशी. बघा, ती एक थंडी असते जी धड तर थंड पण नसते आणि धड तर वेगळी पण नसते. हिवाळ्यामधली थंडी वेगळी असते, पण जो आपण गारवा म्हणतो ना, गारवा, वारं लागतं गार गार जोरजोरात, तशा प्रकारचा वा गारवा त्या सदाला लागायला लागला. अंगाला घाम यायला लागला. त्याचं काळीज धडधड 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 करायला लागलं. त्याच्या टोंगळ्यापासून खाली पाय थळथळ कापायला लागले, कारण त्याच्या कानावर आवाज येत होता, ते पण त्याच्याच नावाचा, आणि तो आवाज असा येत होता, सदा. आणि तो आवाज कोणता माणूस वगैरे करत नव्हता, तो आवाज करत होती एक स्त्री. सदा हळूवार आपल्या हातातला जो कंदील आहे तो असा थरथरत्या हातानं पाठीमागं वळतो आणि बघतो. तेवढ्यात पुन्हा सदाच्या कानावर आवाज येतो, सदा माझी ओढणी दे मला. सदानं ती ओढणी काढून दुसरीकडे टाकलेली असते. सदा असा वर बघतो तर त्याला त्याच्या डोक्या इतके फक्त पायच दिसतात. त्या पायामध्ये जोडवे घातलेले असतात, चेन घातलेले असतात, मेहंदी लावलेली असते आणि ते पाय असे हवेत तरंगत होते, जसं की कोणी फासावर लटकल्यावर कसं खाली पाय लोंबकळलेले असतात, तशा प्रकारचे पाय त्या सदाला आपल्या डोक्यापर्यंत दिसायला लागले. सदाची हिंमत नाही झाली वर बघण्याची. त्याला काय करावं आणि काय नाही काही कळालं नाही. त्यानं हातातला कंदील तसा सोडून दिला. खांद्यावर ठेवलेला जो रुमाल आहे त्याच्यामध्ये बांधलेली जी माती आहे ती तशी त्यानं घट्ट पकडली आणि पळतच आपल्या घराकडे सुटला. रस्त्यामध्ये येणाऱ्या बाबळीच्या झुडपा झाडप्यातून तो असा पळत सुटला. काटे बुडो राहो काही घेणं देणं नाही. घरापर्यंत येईपर्यंत तो थांबला नाही. घरी आला, दरवाजा लावला, घरात बसला. सगळं अंग रक्तबंबाळ झालेलं. त्याच्या धोतराला काटे लागलेले, त्याच्या पायात काटे खूप असलेले, हातामध्ये काटे खूप असलेले, सगळं रक्त बाहेर येऊ लागलं. आणि तो रुमालामध्ये माती आणलेली त्याने एका जागेवर ठेवली. जशी ती माती त्याच्या त्यानं घरामध्ये ठेवली, घरामध्ये लावलेले जे दिवे आहेत ते पूर्णपणे विझून गेले, एकही राहिला नाही. सदा त्या रात्री झोपलाच नाही. तो दिवा लावू विजायचा, तो दिवा लावू विजायचा, तो दिवा लावू विजायचा. दिवा त्याच्या घरामध्ये लागलाच नाही.
दुसऱ्या दिवशी सदा ती माती घेऊन त्या तांत्रिकापाशी जातो आणि तांत्रिकाला दाखवतो ही सगळी जी काय माती वगैरे आहे ती सगळी. तांत्रिक तंत्रविद्या करून त्या मातीवर जी काय प्रक्रिया करायची ती सगळी प्रक्रिया करतो आणि सदाला सांगतो की हां, त्या चिंचेच्या झाडाखाली सोनं आहे, पण त्यात एक अडचण आहे. सोनं काढायचं काय नाही, मी तुला सोनं काढून देतो, पण ते सोनं काढल्याच्या नंतर ते सोनं ज्या पण माणसाजवळ जाईल तो माणूस पागल होईल, वेडा होईल. सदा म्हणला की हां, आपल्याला काय करायचं आहे, काढणार तर पाटील आहे, सोनं तर त्याच्याजवळ जाणार, मग त्याच्याजवळून आपण पळून घेऊन जाणार, जसं की त्याच्या तिजोरीतला माल घेऊन गेल्यासारखा, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही येणार, असा लॉजिक सदाने लावला. सदा म्हणला की ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आमच्या गावातला पाटील काढणार आहे म्हणे सोनं, तुला जेवढा पैसा लागतो ना तू तेवढा सांग. तांत्रिक म्हणलं की मला पैशाची जास्त गरज नाही आहे, पण तुझ्या पाटलाला विचार त्याला गरज आहे का, जर त्याला गरज नसेल तर याच्यात पडू नको म्हणू, उगाच जीव गमावू नको म्हणू, उगाच वेडा होऊ नको म्हणू. सदा म्हणलं की काय नाही होऊ द्या, कारण की ते सोनं सदाला घेऊन जायचं होतं आणि त्या प्रियक्षीला. आता सदाचं असं म्हणणं होतं की पहिले तर पाटील म्हणला की तू तिथली माती आण, मी तुझ्या घरावरचं जे काही कर्ज आहे ते सगळं काही नील करतो, आणि सोनं काढल्याच्या नंतर जर आपण एक दोन महिना तिथं थांबून आपले प्रियसी सोनं घेऊन गेलो तर पाटलाच्या कपाळाचं काही कातडं चाललं आहे का, तो दुसरी घेऊन येईल आणि त्याच्या तिजोरीतला तर पैसा आपण घेऊन जाईना, आपण हे सोनं घेऊन चाललो. आणि तसंही तो पाटील पागल झाला तर आपल्याला काय करायचं, आपण त्याच्या घरातून घेऊन चाललो, म्हणजे हे सोनं आपण घेईच ना ना, आणि पाटलाचे नुकसान नाही याच्यामध्ये, पाटलाची जायदाद पाटलापाशी तशीच, माझ्या अंगावरचं कर्ज फिटलं, मी माझ्या प्रियसी दुसरीकडे जाऊन राहतो, माझ्या बायबापाच्या अंगावरचं कर्ज फिटेल, सगळ्या गोष्टी सुरळीत होतील. सदाच्या डोक्यामध्ये हा प्लॅन फिट बसलेला. सदाने त्या तांत्रिकाला हो म्हणला, काढायचं म्हणला, आणि त्या तांत्रिकाने एक वेळ दिली की बाबा या या वेळी या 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 वेळी आपण काढूयात. तर पाटील आणि पाटलासोबत पाच माणसं आणि त्यामध्ये हा सदा आणि पाटलाची जी प्रियसी आहे, जी तमाशामध्ये नाचायची, सदाची प्रियसी, सॉरी पाटील तिच्यावर प्रेम करायचं आणि ती सदावर प्रेम करायची, तिला घेऊन आला. म्हणजे टोटल सहा जणं, पाटील एक, त्याच्यासोबत चार माणसं आणि त्याची प्रियसी पाच, सहा जण असे सहा जणं तिथं गेले. आणि एक तो तांत्रिक, त्याने तंत्रमंत्र जे काय करायचं ते सगळं केलं, यज्ञ केलं आणि ठीक अमावस्येच्या रात्री मध्यरात्री त्याने ते सोन्याचं मडकं बाहेर काढलं. तो तांत्रिक म्हणला की बघा, मी सोन्याचं मडकं बाहेर काढून इथं ठेवलेलं आहे, या मडक्याला मी हात लावत नाही आणि जे पण या मडक्याला पहिले हात लावल ना त्याचं पूर्ण आयुष्य बर्बाद होणार आहे. तुम्हाला कोणाला हात लावायचा आहे त्यांनी लावा. आता तिचे बाई आहे, पाटलाची बायको, तिला राहवलं नाही. तिचे डोळे एवढे भारावून गेले त्या मडक्याकडे बघून की तिला कधी त्याला हात लावून आणि कधी नाही तिला वाटलंच नाही. म्हणजे तिला तमच निघला नाही, कारण की ते दिसूच तसं लागलं. मडकं इतकं आकर्षित करू लागलं की असं वाटलं की त्याच्यामध्ये हिरे जवाहरात मोती खूप किमतीवान मौल्यवान वस्तू ठेवलेल्या आहेत. आणि खरंच त्याच्यामध्ये सोनं होतं. पण ते म्हणतात ना, एखादी वाईट गोष्ट माणसाला इतकी आकर्षित करते ना की त्या माणसाला समजत नाही की नेमकं आपण करतोय काय म्हणून. तसं सगळ्या गोष्टी पूर्ण व्हायच्या अगोदर त्या महिलेने ते मडकं उचललं, आपल्या जवळ घेतलं, त्याच्यावरचा पालव काढला. मधात बघितलं तर तिचे पूर्ण डोळे भारावले. मधात पूर्ण मडकं भरलेलं सोनं होतं. तो तांत्रिक रागामध्ये उठला आणि तिथून निघून गेला. पाटलाने ते सोनं बघितलं, पाटलाचं मन भारावलं. सदानं सोनं बघितलं, सदाचं मन भारावलं. सगळेजण खुश. पाटील घरी आला, त्या मडक्यामधलं सगळं सोनं बाहेर काढलं आणि आपल्या तिजोरीमध्ये रचून ठेवलं. त्या मडक्यामध्ये जे काही डागदागिने होते त्यामध्ये स्त्रीच्या अंगावर काही दागिने घालायचे होते, ते दागिने काढले आणि पाटलाने त्या सदाच्या प्रेयसीच्या म्हणजे पाटलाच्या बायकोच्या अंगामध्ये घातले. तिला सजवलं, तिला नाचवलं आणि नंतर पुन्हा ती रात्र त्याने आनंदात घालवली. पण जसा तो सकाळी उठला आणि आपल्या शेजारी बघतो आपली ती बायको झोपलेली, त्यावेळेस त्याच्या पायाखालून जमीन सरकली. त्याच्या शेजारी एक सापळा झोपलेला होता आणि त्या सापळ्यावर सोनं नाणं घातलेलं होतं. पाटील घाबरला. पाटलाला समजलं नाही की नेमकं झाले काय म्हणून. तो इकडे तिकडे बघत फिरत गेला तिच्या त्या बायकोला, पण त्याला ती सापडली नाही, कारण की ती तर मेली होती. ती तर पूर्णपणे सापळा झाली होती. तिची त्वचा पूर्णपणे त्या पाटलाच्या पलंगावर अशी विरघळून गेली होती. पाटील संध्याकाळी दारू वगैरे पिऊन सण झोपलेला होता तिला नाचवून, आणि तिनं जितकं पण सोनं घातलेलं होतं ते सगळं त्या सापळ्यावर होतं. ही गोष्ट सदाला समजली. सदा घाबरला. सदा शांत आपल्या घरामध्ये राहिला. पाटील त्याच्या बायकोला बघत फिरतोय, पूर्ण गावानं फिरतोय, पूर्ण गावामध्ये चर्चा, पाटलानं जाळली, पाटलानं जाळली, पण पाटील तिला शोधतोय आणि तिला शोधण्याच्या नादानादामध्ये पाटील वेडा झाला. तो आता तो मरेपर्यंत तिला शोधतच राहिला. पाटलाचे जे दुसरे परिवारवाले तर त्याला धरायचे, घरामध्ये आणायचे, बसवायचे, तरी तो घरामध्ये राहायचा नाही. त्याला खायला द्यायचे, ते खायचा नाही. तो पागल झाला, पूर्णपणे वेडा झाला त्या बाईच्या याच्यामध्ये. तिला तो शोधत फिरायचा, पण ती बाई शो भेटलीच नाही, कारण ती बाई तर मेली होती. आणि सगळं झाल्याच्या नंतर जे पाटलानं सोनं नाणं त्याच्या तिजोरीमध्ये जमा करून ठेवलं होतं ते आपोआप त्या जाग्यावरून गायब झालं. आपोआप. पहिले त्या सापळ्यावरचं लोकांनी ते सोनं नाणं काढलं, त्या तिजोरीमध्ये जिथं ते ठेवलेलं होतं त्या तिथं ठेवून दिलं आणि त्या जागेवरून आपोआप ते सोनं गायब झालं. असं म्हणतात की ते सोनं परत त्या चिंचेच्या झाडाखाली जाऊन लपलंय, ज्या झाडाखालून त्या सोन्याला काढलं होतं.
आणि इथं तो पाटीलही गेला, त्याची बायकोही गेली, त्या सदाची प्रेयसीही गेली आणि लालचही गेली. त्यामुळे माणसापाशी जेवढं आहे ना तेवढ्यामध्ये माणसाने खुश राहायला पाहिजे. जास्त नाटकं लावायला नाही पाहिजे, नाहीतर कार्यक्रम होऊ शकतो. आता ही भयकथा आवडल्याच्या नंतर तुम्ही माहिती मला व्हिडिओला लाईक करसाल, चॅनलला सबस्क्राईब करसाल तर करा, उशीर नका करू. लवकरच भेटूया समोरच्या गोष्टीमध्ये, भयकथेमध्ये. तोपर्यंत नमस्कार.